नमस्कार मित्रांनो, पानाडी दत्तात्रय भवर, छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठण. मित्रांनो, मी तुम्हाला एक हा मोटरसायकलचा प्लग आहे मित्रांनो, मी याचं पेंडुलम बनवलेलं आहे. म्हणजे आपल्याला पेंडुलम विकत घ्यायला गेलं तरी का मग टाईमपास होतो, ते माझ्याकडं मोटरसायकल असल्यामुळं माझ्याकडं अवेलेबल होतं. तर हे पेंडुलम टाईपमध्ये पाणी कसं शोधावं मी तुम्हाला हे एक 2-3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सिंगल लाईन आल्यानंतर त्याची मुवमेंट कशी होती आणि ज्यावेळेस आपण सेंटर पॉईंटकडे जातो तर त्यावेळेस मुवमेंट कशी होती हे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. बघा समोर थोडं, कारण मी ऑलरेडी पॉईंट कुठं निघतो हे बघितलेलं आहे, तर त्याच्यामुळं तुम्ही दुसऱ्या पद्धतीने बी पॉईंट काढा, पण नंतर यांना एक क्रॉस चेकिंग म्हणून तुम्ही सेंटर पॉईंट काढ त्यावेळेस याचा उपयोग तुम्ही नक्की करू शकता. मी तुम्हाला फक्त आता एक सिंगल लाईन दाखवतो आणि सिंगल लाईनवरून पॉईंटकडे कसं जातो ते दाखवतो मी. ती माणसाला एक प्रॅक्टिस करायला लागलं का त्यावेळेस अनुभव येतो. हे बघा, आता इथं जवळपास मी लाईनच्या जवळ आलेलो आहे, तर पण ते कसं झोका घ्यायला लागलं, ते फक्त झोका घेतं, अगोदर उभा झोका घेतं. हे वरून काय हातानं ऑपरेट केलं नाही जाऊ शकत हे, पण ज्यावेळेस त्याला त्या प्लगला ज्यावेळेस मॅग्नेटिक सिग्नल मिळतात तर त्यावेळेस ते झोका घ्यायला लागतं. तर असा झोका घेऊ लागला म्हणजे अशी लाईन आहे आपली, अशी लाईन आहे म्हणून ते झोका असं घेतं, म्हणजे ते लाईनवर थांबत नाही. आणि ज्यावेळेस आता मला समजलं की असं झोका घेतो म्हणजे ती लाईन अशी आहे, तर त्यावेळेस मी काय करणार माहिती आहे का, ह्या लाईनच काय करणार माहिती आहे का, इकडने तू या लाईनच्या दिशेनंच फक्त काय करणार, जिकडे ती लाईन गेलेली त्या हिशोबाने मी काय करणार माहिती आहे का, असं त्याला तिकडे घेऊन जाणार. आता हा सध्याला उभा झोका चालू आहे त्याचा, ज्यावेळेस ते रोटेटमध्ये बिंगायला लागल समजून जायचं तर आपला सेंटर पॉईंट आलेला आहे. हे बघा, या जुग पण हे उभा झोका घेत आहे. ज्यावेळेस आपण ज्यावेळेस लाईन लाईन चालतो ना तर त्या टायमाला आपल्याला अंदाज येत चालतो की ज्यावेळेस सेंटर पॉईंट जवळ येतो ना त्या टायमाला ते झोका घ्यायला लागत. हे बघा, जवळ आलेलं आहे मित्रांनो, बघा झोका बघा कसं व्हायला लागला, गोलमध्ये व्हायला लागलं बघा, पाहिलं का? एकदम बारकाईने लक्ष द्या व्हिडिओकडं. बघा हे कसं रोटेट होऊ लागलं, गोलमध्ये होऊ लागलं. पहिला उभा झोका होता, ज्यावेळेस सेंटर पॉईंट त्या टायमाला असं गोल रोटेट होतं, हे बघा. आणि ती स्पीड आहे ना अगोदर एकदम स्लो राहती, त्यानंतर दम्मा दम्मन काय होती माहिती आहे का, जास्त मोठा राऊंड होत चालतो. अगोदर एकदम छोटा राहतो, त्यानंतर मोठा होतो. आता तुम्हाला मी डायरेक्ट काय करतो, बाजूला घेऊन दाखवतो बघा. हे बघा, आता ते रोटेट होणार नाही, पण मी ज्यावेळेस परत तुम्हाला सांगतो, आता मी डायरेक्ट आता काय करतो, डायरेक्ट सेंटर पॉईंटवर जातो. ते बघा सेंटर पॉईंट जवळजवळ आलं का बघा, त्याचं लगेच रोटेट व्हायला लागतं. एकदम अगोदर सुरुवातीला दम्मा दम्मान होतं ते. हे बघा कसं एकदम गोल रोटेट व्हायला लागलं. ते अगोदर स्लो होतं, नंतर काय होतं माहिती आहे का, जसं जसं त्याला हे होतं, गती मिळती, तसं तसं ते त्याचा मोठा राऊंड होत चालतो. स्पीड आणि राऊंड याच्यावर डिपेंड पकडायचं का आपण याला इथं किती पाणी असू शकतं. समजा एक आता एक मला याचा जास्त अनुभव नाही आहे या गोष्टीचा, पण कसं आहे पेंडुलमचा मी भरपूर वेळेस ऐकलं होतं, पण म्हणलं आज आपण पेंडुलमने कसं काम करते तर ते आपण थोडं बारकाईने चेक करू. ते बघा मी आज पहिल्यांदाच हे प्रयोग करून बघतोय, पण मला तरी 100% असं वाटतं का ज्या ठिकाणी जर सिंगल लाईन मिळाली आणि जर सिंगल लाईनवरून जर आपण सेंटर पॉईंटकडे जर गेलो तर तुम्हाला हे अशा पद्धतीने जरा जिथं तुमचं गोल रोटेटमध्ये व्हायला लागलं तर त्या ठिकाणी समजून जायचं तिथं पॉईंट आहे. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.